की ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत.
<laughs> बरोबर. आणि हे का झालंय तर हे डिसिप्लिन नसल्यामुळे.
हं. या गुगल बाबामुळे ना ते बरेचसे डाएट्स प्लॅन डायरेक्टली Instagram वरून वगैरे कुठे ना कुठे तरी ते येतात आणि कुणाचाही विचार न करता ते आपण फॉलो करायला जातो.
हो, हो, हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे
आपण ना थोडेसे कान आणि डोळे आणि जर आपण उघडे ठेवले तर बऱ्याचशा गोष्टी आपल्या सॉल्व्ह होतात.
हं. हं.
जी तब्येत बनते म्हणतात ती कधी जिममध्ये बनत नाही.
हां. हं, हं.
जिममध्ये आपल्याला मसल ब्रेकडाऊन होतो, पण तो मसल बनतो जेव्हा तुम्ही रेस्ट घेता तेव्हा.
ओके. रेस्ट घेता.
पण हे जे जीवनशैली चुकीची असल्यामुळे होणारे जे आजार आहेत हे नक्की आपण रिव्हर्स करू शकतो.
हं. हं.
आता कसं झालंय, आता फुटबॉल आणि क्रिकेट हे टीव्हीवरती खेळलं जातं.
हां.
तो जो स्ट्रेस असतो तो त्यांना हँडल नाही करतायत.
हां. हं, हं, हं.
म्हणजे तुमच्या मांडीचे पुढचे आणि मागचे स्नायू जर तुम्ही बळकट केले तर अर्धी निम्मी गुडघ्याची दुखणंही बरी होतात.
हं.
म्हणजे either it is a healthy mindset or it is not a healthy mindset.
true.
बघायला विसरू नका मुक्काम पोस्ट सांगली.